श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. मी पूनम चव्हाण स्वामींची फॅमिली युट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोहोचले जातील. तर मीपणा मीपणा तुमच्या शरीरातला काढून टाका. सेवेतून येणारा रिझल्ट नेहमी आपल्याला सकारात्मक यावा, प्रत्येकाला वाटत असतो. देवपूजा करतो, सेवा करतो, केंद्रात जातो, कुठलीही सेवा करा, परमेश्वर सगळ्यात आहे. कोणत्याही देवाची करा, कोण आपण म्हणत नाही की ह्याच देवाची करा त्याच देवाची करा, कुणालाही बांधिलकी केलेलं नाहीये की तुम्ही या सेवेत या. कुठल्या ना कुठल्या तरी तुम्ही परमेश्वराची सेवा, शेवटी अवतार एकच आहे, देव एकच आहेत सगळ्यांचे, फक्त मांडला तर आहे. माणसात आहे, दगडात आहे, तुमच्या माझ्या चालता ह्याच्यात आहे, लहान बाळात आहे, प्रत्येक ह्याच्यात देव असतो. फक्त तो मनीचे भाव जाणला पाहिजे. म्हणूनच मी अगोदरच म्हटलं, मीपणा तुमच्यातला मीपणा काढला ना तर सगळ्या गोष्टी सफल होणार आहेत. तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे, ज्या काही गोष्टी तुम्हाला रिझल्ट येत नाही, ज्या काही गोष्टी तुम्ही करताय तरी तुम्हाला भोग येतो, तो काय येतो, कशासाठी येतो, कशामुळे येतो, ह्याची सगळी माहिती तुम्ही आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. कुठेही मध्ये आधी न स्किप करता व्हिडिओ आपला संपूर्ण पाहत जा, जेणेकरून येणारे सगळे नोटिफिकेशन माहिती खूप महत्वाची असते. कुठला ना कुठली तरी लागू राहते आणि ती जर आपण मिस केली कुठे ना कुठे तरी तुम्ही ती मिस केली तर ती तुमची सेवा लागू राहिलेली तुम्ही जर म्हणजे तुमच्या लक्षात नाही आली तर तुम्हाला ती नियमावली तुमच्या कशी कधी कळणार, मग तुमच्याकडे चुकीचं काही ना काहीतरी गोष्टी होत जाते. तर बघा, कुठल्याही गोष्टीची सेवा म्हणजे मीपणापासूनच आता सुरुवात करते, तुम्हाला सांगते. तुमच्यातला तो मीपणा काढला ना तर तो स्वाहा झाला ना तर स्वामी तुमच्यात तयार होणार आहे. म्हणजे मी घेतलं का तुम्हाला स्वामी महाराजांच्याकडे नाही. मी मगाशी पण सांगितलं की मी तुम्ही या देवाची सेवा करा त्या देवाची सेवा करा नाही सांगणार, कोणतीही करा, फक्त जाणीचे भाव समर्था म्हटलंय ना सगळं, तर तुम्ही स्वाहा करा मीला, समर्थ सगळे जाणणार, तुम्ही ऑटोमॅटिक स्वामींच्याकडे येणार. मीला स्वाहा केला की स्व स्वतः तयार होतो, स्वतः जो तयार होतो तिथंच Swami Samarth महाराज तयार होतात, स्वामी महाराज तुम्हाला त्यांच्यापर्यंत आणतात. बघा, खूप प्रचिती येते काहींना, काहींना येत नाही, काहींना येते जाते येते जाते येते जाते, म्हणजे भोग असतात ते भोगावंच लागतात. जास्त असतात तिथे आपल्या सेवेने आपण कमी करायचे. कलीचे युग आहे, वारंवार सांगणार, वारंवार सांगतच राहणार. प्रत्येक व्हिडिओत माझा ही असणारच आहे, कारण आहे ते आहेच. कलीचं युग आहे, त्या कलीच्या युगातून आपल्याला काही गोष्टीचा मारा घालायचा असेल तर आपल्याला सेवा मार्गात, आध्यात्मिक मार्गात आलंच पाहिजे. जिथे सायन्स थांबतं तिथे आध्यात्मिक काम करतं, आध्यात्मिक का काम करतं तर त्याला कुणीही हरवू शकत नाही. आजपर्यंत कुठलीही ताकद आध्यात्मिकला हरवू शकलेली नाही. त्यामुळे तुम्ही आध्यात्मिकतेला कुठे ना कुठे तरी तुमच्या मनाचा जोडगा द्या, तुमच्या मनातील निगेटिव्हिटी फेकून टाका आणि जी काय असेल ते स्वामीचरणी व्हा. मला जर कुठला परमेश्वर तुमच्या मनी हृदयात असेल, रामकृष्ण हरी, कुणीही कुठलीही सेवा करा, पण ती मीपणाला जाळून भाजून सगळी करपटून टाका आणि जी काय आहे ते तुमच्या मनीचे मनापासून करा, निगेटिव्हिटीला बाहेर फेका, सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी सफल होतील. आपण करता धरता परमेश्वर असतो, फक्त तो जाणला पाहिजे. तर सेवा करतो, सेवेचा मेवा मिळाला पाहिजे, प्रत्येकाला अपेक्षा असते, तर ती अपेक्षा कशी पुरी केली पाहिजे? तर तुम्ही तुम्हाला तुम्ही काल सेवा केली आज नाही केली असं चालेल का हो? काल जेवलं तर तुम्ही दोन दिवस उपाशी बसणार आहात का? नाही ना. सकाळ उठून तुम्ही चहा पिताय, नाश्ता करताय, दूध पिताय, परत जेवताय, परत म्हणजे तुमच्या शरीराला जर ज्या घटकाची गरज असेल तर आध्यात्मिकाची किती गरज आहे आपल्या प्रपंचाला, लक्षात ठेवा. प्रत्येकाला आध्यात्मिकचा तोडगा द्यायचा आहे ना, आपल्याला साखळी बनवायची आहे सेवेची ना, माझ्यासाठी नाही बनवायची तर सगळ्यांचं कुटुंब आपल्याला स्वामीमय बनवायचं आहे आणि ते बनवण्याचा माझ्या एकटीचाच प्रयत्न सफल होईल का? तर तुमची सुद्धा मला साथ हवे आणि तुम्ही ती साथ देणार आहात. तर ह्या व्हिडिओ जेव्हा पडेल तेव्हा खूप जणांनी Swami Samarth म्हटलंच पाहिजे, म्हणायला पाहिजे. तेव्हा मला कुठेतरी एक ताकद मिळेल की आहे माझ्या बरोबर सगळी सेवेकरी आहोत, आपण स्वामींच्या कुटुंबातील राहणारे, आपण फॅमिली मेंबर आहोत आणि फॅमिली मेंबरांनी आपली जबाबदारी की आपल्या फॅमिलीत वाढ कशी होईल हे आपण बघणार आहोत आणि हेच आपण करणार आहोत. तर सेवा व्यतिरिक्त जर आपण काही गोष्ट बोलायचं असेल तर हा बाबतीतच आहे. सेवा करणे म्हणजे धर्म नसतो किंवा आपले काय नसतं, आपल्या आपण एखाद्याचं दुःख जाणलं पाहिजे, त्यांनी सांगून मग आपण दुःख जाणायचं का? तर बिलकुल नाही. त्यांनी न सांगता सुद्धा आपल्याला ते दुःख कसे कळायला पाहिजे, इतकी ताकद तुम्हाला आली पाहिजे. ती ताकद येण्याचं कशी येणार आहे हे सांगते मी तुम्हाला. तुम्ही जर वारंवार हे तोडगे हे उपाय करत राहिला, वारंवार ज्या काही सेवा करत राहिला, येणारा सण, येणारा व्रत, येणारा वैकल्प, आपली संस्कृती, आपण हिंदू धर्मातील धार्मिक संस्कृती जाणलो, करत राहिलो, परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार ज्या काही सेवा जर तुम्ही विधिवित्तानुसार पार पडल्या, जी काही नियमावली तुम्ही जर साध्य केली, ती व्यवस्थित नियम लागू केले तर शंभर टक्के तुमच्या घरात अनुभूती तर येणारच आहे, पण सगळे घर स्वामीमय होणार आहे. आणि स्वामीमय जिथे घर होतं तिथे सगळ्या गोष्टी आपोआपच कळतात, आपोआपच ते ज्ञान येतं की येणारा येणारा दिवस दुसऱ्या दिवशी कसा आपण सेवा करायची, किंवा दुसऱ्या व्यक्तीला दुःख आहे तो आपल्याला सांगत नाहीये, पण आपल्याला आपल्या आध्यात्मिकतून त्याचे दुःख कळतं, ताकद देतात महाराज आणि आपण आपल्या मुखावाटे त्या दुःखाला औषध देतो आणि शंभर टक्के त्यांना रिझल्ट येतो. ती एक पुण्य आपल्या पदरी पडतं. म्हणजे कशा सेवा कशातून कुठपर्यंत पोहोचतात हेची लिंक सुद्धा आपल्याला जाणवता येत नाही.
तर अशा सांगण्याचा काय हेतू असतो, सेवा कुठलीही चुकवायची नाही. म्हणजे आपण चार दिवसांनी काय येणार आहे, समजा पौर्णिमा येणार तर पौर्णिमेला आपण सत्यनारायण घालतो, पण अदरवाईज एक्स्ट्रा सेवा काय आहे, कुलदेवीची ओटी भरणे, कुलदेवीची सेवा करणे, कुलदेवीसाठी उपवास पकडणे, घरात खूप छान छान वागणे, त्या दिवशी कुणाचा कर्कशा नाही करणे, वाद नाही करायचा, प्रेमाने सगळ्यांशी राहायचा, आपल्यातील निगेटिव्हिटी जाळून टाकायची. ह्या गोष्टी तुम्ही कुणाला सांगण्या इतपतपेक्षा स्वतःच स्वतः जेव्हा आध्यात्मिकमध्ये ना ते ज्ञान येतं. कुठं अभ्यास कराय, कुठं शाळा शिकाय, कुठं जायची गरज लागत नाही. आपण जेव्हा पडतो ना आध्यात्मिकमध्ये तेव्हा सद्गुरू ब्रह्मांड नायक Swami Samarth गुरु माऊली गुरु महाराज सगळे ताकद देतात. तिथपर्यंत आपण जाण्याची गरज असते. महाराजांना माहित आहे ही व्यक्ती किती हुशार आहे किंवा त्या गोष्टीत येणार आहे हे आपल्या महाराजांना माहित असतं, म्हणून महाराज आपल्याला निवडतात आणि ती ताकद जाणण्याची देतात. तर तुम्ही लक्षात ठेवायचं की आपण सेवा जितका करू ना तितका मेवा तर मिळणार आहे, पण दुसऱ्याला दुसऱ्याचं दुःख जाणण्याचं, त्या सेवा प्राधान्य करण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार Swami Samarth महाराज देतात. ते कुठूनही ज्ञान येत नाही, कुठं शिकायची गरज नाही, ते आपोआप कसं येतं हे जसं मला समजलं नाही हे तसं तुम्हालाही समजणार नाही. बघा, कुणीही आपल्याला कुठलाही प्रश्न करो त्याचं निवारण करण्याची आध्यात्मिकतेची ताकदच येते आपल्याकडे. लगेच आपल्या मुखातून त्या प्रश्नाला उत्तर असतं. हे काय आपण अभ्यास केले का कुठं नाही, पण Swami Samarth महाराज देतात. ते कसं देतात, का देतात, कशासाठी देतात, ह्याच्यासाठी सुद्धा निश्चितच व्हिडिओ बनवणार आहे. तर माझ्या स्वामी सेवेकरी बंधू भगिनींनो, आपल्याला कसं असतं येणारे दिवस आज संध्याकाळी झोपल्यानंतर उठल्यानंतर जसं आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात तसंच आपल्याला नवीन सेवा, नवीन प्रदेश, नवीन उपाय, नवीन तोडगे हे गुरुमाऊलींच्या आपल्याला सिद्ध मंगल करून करायचे आहेत आणि या सेवा आपल्याला घरोघरी पोचवायच्या आहेत. कली कुठे पोचला नाही पाहिजे, कलीला मारा पटकन घालायचंय, म्हणून जास्त सेवा जास्त तोडगे आपण करून सगळ्यांचे कुटुंब कोण कुठं पोचल हे सुद्धा कळणार नाही. आणि आपल्याला पोचवायचं आहे कुठं तर महाराजांच्या चरणी पोचवायचं आहे. सद्गुरु श्री Swami Samarth महाराजांच्या चरणाला जो कोणी जाईल तो कायमस्वरूपी कायम जन्माची पुण्याईच घेऊन जाणार आहे. आणि हे पुण्य फक्त तुमच्या माझ्या नाही तर प्रत्येक घरात द्यायचंय आपल्याला. या पुण्याईचा बांधा आपल्याला सिद्ध करून सांगायचंय आणि ही गोष्ट फक्त आपल्या तुमच्या माझ्यात राहणार नाही तर प्रत्येक घरात करायचंय आणि Swami Samarth महाराजांना आपल्या घरोघरी पोहोचवायचंय आपल्याला. प्रत्येक घरात जर प्रत्येक व्यक्ती एक जरी व्यक्ती स्वामी सेवेकरी झाला तर त्याचं अख्खं कुटुंब स्वामी स्वामीमयमध्ये राहतं. जसं गंगेत घोडं नाहतं तसं स्वामीत सुद्धा आपण न्हालो पाहिजे. लक्षात ठेवा, कुठं काशीला जाऊन कुठं कुंभमेळ्याला जाऊन आपलं पाप धुत नाही. पाप इथंच धुयाचंय, इथंच पंढरी, इथंच दिंडोरी, इथंच सगळं कार्य जर तुम्ही केलं तर जाणार. तर आता आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही निश्चितच सांगा, कारण आपला हितगुज तोडग्या व्यतिरिक्त जर आपण हितगुज केला असेल तर तुम्हाला कसं वाटलं हे निश्चित तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकताय. फक्त सांगण्याचा हेतू काय, स्वामी सेवेकरी बंधूंनो, काही गोष्टी चूक आहेत तर चूक म्हटलं पाहिजे. कुणाला राग येत असेल तर त्यांना मी अजून स्वामी सेवेकरी आणखी सांगते की माझा कुणालाही दुखवायचा हेतू नसतो, पण ज्या काही गोष्टी असतात त्या नुसतं चांगलं बोलून चालत नाही. चांगलं बोलणं म्हणजे शेअर लाईकसाठी किंवा कमेंटसाठी नाही, जे आहे ते फॅक्टमध्ये बोलूनच चालते. मी काही खोटं नसतं, काही नसतं, जे रिअल असतं ते रिअलच बोलते. भले त्या लोकांना राग येईल पण ते तोंडावरच असतं. चांगलं बोलून नुसतं चांगलं होत नाही, लोकांना ते मग भावतं. कुठेतरी साखर नुसते देत राहिलो आणि जर कधीतरी कारलं दिलं तर ती व्यक्तीला आवडणार नाही, पण कारलं देण्यामागचा हेतू जर त्या माणसानं जाणला तर ते कारलं सुद्धा त्याला साखरेपेक्षा मधापेक्षा गोड लागेल. अनुभव घ्या, अनुभवचे बोल आहे खूप छान असतात. आपले हेच मार्ग आणि हाच अनुभव घरोघरी पोचला जाईल ही माझी आशा आहे. आणि आजचा आपला व्हिडिओ स्वामी समर्थ महाराज आज सांगते की तुम्हाला आवडेल, नसेल आवडला तरी सांगा. श्री स्वामी समर्थ जय जय. सेवा करताना कुठल्याही मनात कुणाविषयी दुष्ट भाव दुष्ट भावना असेल ती काढून टाका. भले तो तुमच्याशी कसाही वागू दे, तुम्ही तुमचं वागणं दाखवून द्या. चांगल्यापणाने तो व्यक्ती कधी ना कधी तो सुधरेल. अदरवाईज तो नाही सुधारला त्याचे कर्म, पण तुम्ही तुमचे कर्म सोडू नका. तुमच्या मनात तुमचा परमेश्वर आहे, तो जागता ठेवा आणि त्यानेच तुम्हाला प्रचिती मिळणार आहे. मग तुम्हाला कुठला तोडगा उपाय करायची गरज नाही. म्हणून काय आपण आपली सेवा सोडायची का? तर नाही, नित्यसेवा नेहमीच करायची आहे. आलेली आपल्याला केंद्रामार्फत कधी कोणता सण, आता येते महाशिवरात्री, तर आपल्याला महाशिवरात्रीला किती सेवा करायची, कशा सेवा करायच्या, व्हिडिओ पाठवलेला आहे, अजूनही करणार आहे. बघा, जे कोणी सर्व्हिसला जाते त्याला शिवना शिवलीला अमृत वाचायचं होत नाही. त्यांनी काय करायचं तर त्यांनी काय बारा ते एक, रात्री बारा ते एक दीड पर्यंत, सॉरी एक नाही दीड पर्यंत तुम्हाला अकरावा अध्याय, त्याच्या आधी तुमच्या नित्यसेवा स्वामी समर स्तवन म्हणून शिवना आपला तुमच्या घरी जर रुद्रयंत्र रुद्रयंत्र असेल तर रुद्राचा अभिषेक किंवा मग पिंड असतेच प्रत्येकाच्या घरी, त्या पिंडावर अभिषेक घालायचा. जो अभिषेक तुम्ही घालणार आहात त्याचे जल, त्याचे अमृत आपल्या घरात ठेवून द्यायचं. आपल्या घरातील आजारी व्यक्ती असेल त्याला कामी पडणारे हे औषध आहे. मगाशी म्हटलं आध्यात्मिक काम केव्हा करतं, सायन्स हारतं तिथं आध्यात्मिक काम करतं, तेव्हा हे आध्यात्मिक आपल्याला लागू राहणार आहे. तर ते जल व्यवस्थित ठेवा, ते कधीही खराब होत नाही. ते पाणी शुद्ध व्यवस्थित असतं. तुळशीचे पान टाकून ते पाणी ठेवून द्यायचं. तर तुम्ही ते रात्री बारा ते दीड पर्यंत ह्या सेवा करणार. ज्यांना नोकरीला जाताय दिवसभर सेवा करायला जमणार नाही त्याच्यासाठी सुद्धा आहे. रात्रीचं तुम्ही निश्चितच ही सेवा करायची. शिवलीला अमृत असेल तर आत्ता घ्या, केंद्रातून घेऊन ठेवा आणि अकरावा अध्याय फक्त एकच वाचा, तो खूप लाभदायक. तुम्हाला संपूर्ण अध्याय वाचलेल्याचं ग्रंथाचं पावित्र्य फल.